नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, पंढरपूरच्या श्री विठ्ठलांच्या पायाखाली असणारी ती वीट, ती वीट नेमकी कोण आहे? पंढरपूरचे श्री विठ्ठल पांडुरंग नेमकं त्या विटेवरतीच का उभे राहिले? मान्य आहे, भक्त पुंडलिकाने त्यांना उभे राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी ती वीट फेकली, परंतु नेमकी वीटच का त्या भक्त पुंडलिकाने दिली? नेमकं मंडळी, पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पायाखाली असणाऱ्या त्या विटेचं रहस्य काय, सत्य काय आणि असत्य काय, तथ्य काय, हे सगळं काही आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, सावता रणदिवे Talks Marathi या आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मंडळी, यामागे काही पौराणिक जुनी काही कथा आहे का की नेमकं पंढरीचा पांडुरंग त्या विटेवरतीच का उभे राहिले, यामागचं नेमकं कारण काय, तर हेच काही आपण सविस्तरपणे बघणार आहोत. मंडळी, पंढरपूरचे पांडुरंग नेमके कोण आहेत, श्री विठ्ठल नेमके कोण आहेत हे तर आपल्याला माहीतच आहे. मंडळी, भगवान श्रीकृष्ण असेच एकदा एकांतामध्ये बसलेले असताना त्यांना जुने दिवस आठवले आणि ते जुने दिवस, त्या आठवणी भगवान श्रीकृष्णांच्या मनाला अगदी स्पर्श करून गेल्या. माळ रानावरती चरणारी ती गाई गुरं, डोक्यावरती दह्या दुधाचे माठ घेऊन जाणाऱ्या त्या गवळणी, त्या दाशी आणि विशेष म्हणजे त्यांचं प्रेम राधा, ही राधा त्यांना आठवली. राधा आता खरं तर नव्हती, परंतु भगवान श्रीकृष्णाला वाटलं की राधेची एकदा भेट घ्यावी, परंतु राधा तर अस्तित्वामध्ये नव्हती. शेवटी भगवान श्रीकृष्णाने आपल्या दैवी शक्तीने पुन्हा त्या राधेला जिवंत केलं आणि ती राधा भगवान श्रीकृष्णांच्या बाजूला बसलेली होती. असेच त्या जिवंत केलेल्या राधेमध्ये आणि भगवान श्रीकृष्णामध्ये संभाषण सुरू झालं, बोलणं सुरू झालं आणि ते बोलण्यामध्ये एकमेकांमध्ये इतके मग्न झाले, अधूनमधून ते मोठ्याने हसायचे आणि हा आवाज माता रुक्मिणीपर्यंत पोहोचला. आणि जशी ती भगवान श्रीकृष्णांची राणी रुक्मिणी त्या ठिकाणी आली, ती बघते तर काय, श्रीकृष्णांच्या सोबत बाजूला ती राधा बसलेली होती. ते दोघे एकमेकांमध्ये बोलण्यामध्ये मग्न होते. अधूनमधून काही जोक विनोद घडत होते, ते हसत होते. परंतु रुक्मिणी माता समोर आली, त्या दोघांनीही तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पाहिलं सुद्धा नाही. आणि याचा राग त्या रुक्मिणीला आला. ती रुसली आणि भगवान श्रीकृष्णांवरती रुसून ती तिथून तशीच दिंडोर वनामध्ये आली. दिंडोर वनामध्ये ती येऊन रुसून बसली. भगवान श्रीकृष्णांच्या परत लक्षामध्ये आलं की रुक्मिणी माता दिंडोरी वनामध्ये रुसून गेलेली आहे. तेव्हा तिला शोधण्यासाठी ते परत आले, तिला शोधू लागले आणि शोधत शोधत ते दिंडोर वनामध्ये आलेले असताना त्यांना आठवण झाली. त्यांना वाटलं की भक्त पुंडलिकाची आपण इथे भेट घ्यावी. तेव्हा ते भक्त पुंडलिकाकडे गेले. भक्त पुंडलिकाच्या दाराजवळ जाऊन उभे राहिले आणि हाक दिली.
परंतु भक्त पुंडलिक जो आहे तर तो आपल्या कामामध्ये व्यस्त होता. आपल्याला माहीत आहे तो भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, त्यांचे पाय चेपत होता, पाय दाबत होता. तेव्हा तो भक्त पुंडलिक म्हणतो की थांबा थोड्याच वेळ, मी सध्या कामामध्ये आहे. आणि असे म्हणत तो भक्त पुंडलिक बाजूला असणारी ती विटकार ती वीट बाहेर फेकतो आणि सांगतो की या विटीवरती बसा किंवा उभे राहा, थोड्या वेळ माझी वाट बघा, मी आत आलोच, मी सध्या बिझी आहे. आणि ती फेकलेली ती वीट आणि त्या विटीवरती भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरपूरचे श्री विठ्ठल विराजमान आहे, ते उभे आहेत हे आपल्याला माहीत आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरीचा पांडुरंग नेमका त्या विटीवरती का उभा राहिला, यामागचं सत्य काय, तथ्य काय, हे तर मूळ आपल्याला शोधायचं आहे. तर मंडळी, या बाबतीमध्ये एक दंतकथा म्हणजे एक प्राचीन स्टोरी सांगितली जाते की वृत्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो राक्षस इंद्राचा शत्रू होता. आणि असंच एकदा त्या वृत्रासुरानं त्या वृत्रासुर नावाच्या त्या राक्षसानं फार मोठी तपश्चर्या सुरू केली आणि ती जर तपश्चर्या त्याची पूर्ण झाली तर फार मोठं भयंकर घडणार होतं, इंद्राचं राज्य बुडणार होतं. कारण तो जो वृत्रासुर आहे तो वृत्रासुर नंतर इंद्रांवरती आक्रमण करणार होता आणि त्या मायावी राक्षसाला मारायचं इंद्रानं ठरवलं आणि आपल्या एका सेवकाला सांगितलं की काहीही कर, अगदी कपटाने तुला पाहिजे तसं, पण त्या वृत्रासुराला तू ठार कर, त्याला मारून टाक. आणि मंडळी, या ठिकाणी तर त्या वृत्रासुरानं आपली तपश्चर्या सुरू केलेली होती, सगळी पृथ्वी डगमगू लागलेली होती. आणि अशामध्येच इंद्राचा एक सेवक आला आणि तपश्चर्या करण्यामध्ये मग्न असणाऱ्या त्या वृत्रासुराची तिन्ही मुंडकी छाटली, तीनही मुंडकी त्या वृत्रासुराची त्या सेवकानं तोडली. आणि काय घडलं मंडळी पुढं, त्या वृत्रासुराची तीनही मुंडकी जमिनीवरती पडली आणि त्या इंद्राच्या सेवकाकडे बघून खदा खदा हसू लागली आणि त्यांनी इंद्राला शाप दिला की अरे, अगदी दगड विटासारखी माझी तिन्ही मुंडकी जमिनीवरती पडलीस, तुझ्या इंद्राला मी शाप देतो की तो इंद्रही अगदी वीट होऊन कुठेतरी त्या दिंडोरी वनामध्ये पडेल. आणि हो मंडळी, इंद्रदेव फार घाबरले आणि ते भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंकडे जाऊन गयावया करू लागले आणि म्हणू लागले की वृत्रासुराला माझ्या सेवकाने आम्ही मारलं हे ठीक आहे, परंतु त्या वृत्रासुरानं अशा प्रकारे भयंकर शाप दिलेला आहे की अगदी वीट होऊन दिंडोरी वनामध्ये तू पडशील. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना अभय दिले आणि म्हणाले की इंद्रदेवा, तुम्ही काळजी करू नका, मी तुमचा उद्धार करीन. आणि हो मंडळी, या भक्त पुंडलिकाच्या घरी असणारी ती वीट, ती वीट ही दुसरी तिसरी कोणी नसून ती इंद्र आहे, इंद्रदेव आहे. आणि ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले आणि भक्त पुंडलिकाच्या घरी गेले. त्यावेळी भक्त पुंडलिक आपल्याला माहीत आहे आई वडिलांची सेवा करीत होता, पाय चेपत होता आणि त्यावेळी त्या भक्त पुंडलिकाने भगवान श्रीकृष्णांना म्हणजे पांडुरंगाला श्री विठ्ठलाला उभे राहण्यासाठी दिलेली ती वीट, ती वीट दुसरी तिसरी तुझं कोणी नसून ती वीटच इंद्र आहे, इंद्रदेव आहे. तर धन्यवाद मंडळी, कशी वाटली आपल्याला स्टोरी नक्की कमेंट करून मला सांगा. अगदी फावल्या मोजक्या वेळामध्ये सांगण्याचा तोडक्या मोडक्या शब्दामध्ये प्रयत्न केला, काही चुकलं असेल तर माफी असावी. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. भेटूया मंडळी पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. मंडळी, या व्हिडिओमध्ये एक गोष्ट चुकून सांगायची राहून गेली की ज्यावेळी वृत्तासुराने इंद्रदेवांना शाप दिलेला होता की कुठेतरी त्या दिंडोरी वनामध्ये तू वीट होऊन पडशील, त्यावेळी इंद्रदेव फार घाबरले आणि भगवान विष्णूंकडे गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना अभय दिले आणि सांगितले की काही हरकत नाही. इंद्रदेवांना सांगितले तुम्ही वीट होऊन पडलात तरी चालेल, मी माझ्या श्रीकृष्ण अवतारामध्ये तुमचा उद्धार करेन. हा शब्द भगवान विष्णूंनी त्यावेळी इंद्रदेवांना दिलेला होता. आणि त्याचप्रमाणे जेव्हा श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला शोधायला आले आणि आलेले असतानाच त्यांनी ठरवलं की भक्त पुंडलिकाला भेटायचं, आणि त्यावेळी भक्त पुंडलिकाने त्यांना उभे राहण्यासाठी ती जी वीट दिलेली होती ती वीट म्हणजेच इंद्रदेव होते. आणि त्या विटेवरती आज तागायत युगे युगे श्रीकृष्ण उभे आहेत, म्हणजे विठ्ठल रूपामध्ये उभे आहेत, हे आपण सगळेजण पाहत आहोत.
हो तुला पाही आलो, कशा पायी आलो, मांडला काहुनी पसारा, कुण्या दिशेला चालला प्रवास, भेटेल का कुण्या ठाई थारा. उमगना काही देवा, डोली तुझ्या पायी देवा.